सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार आहे आणि प्रत्येक गुरुवारी आपण महाराजांची सेवा करत असतो. महाराजांच्या केंद्रात किंवा मंदिरात, मठात आपण जात असतो. तर गुरुवार म्हणजे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. गुरुवारी आपण आपल्या घरात आणि महाराजांची सेवा करण्यात खूप रममाण असतो. तर आपण 5 गुरुवार अशी कुठली सेवा करायची आहे ज्याने आपल्याला आपल्या नशिबात नसलेल्या सुद्धा काही गोष्टी मिळणार आहेत. बघा, महाराज आपल्याला आपल्या नशिबातल्या गोष्टी मिळवून देतात, परंतु योग्य वेळ आल्याशिवाय कधीही कुणाला मिळत नाही. आणि कर्म आणि कष्ट तितकेच महत्वाचे असतात. जो प्रामाणिकपणे कष्ट करत असतो त्याला महाराज त्याचं फळ योग्यरित्या पोचवत असतात. तर आपला आजचा विषय अत्यंत महत्वाचा आहे आणि प्रत्येकाने व्हिडिओ कुठेही स्किप न करता ऐका. तत्पूर्वी मी तुमच्यासाठी नवीनच माझ्या स्वतःच्या हाताने बनवलेलं हे ओम आयुर्वेदिक हेअर ऑइल मी स्वतः बनवलेलं आहे आणि हे आपल्या केसांना सर्व पोषण मिळवून देतं. त्यामुळे आपले केस काळेभोर, लांब सडक आणि घनदाट होतात आणि त्याचमुळे आपल्या केसात हे तेल वापरल्यामुळे कुठल्याही प्रकारची खाज खुजली किंवा कोंडा होत नाही. अकाळी केस पांढरे होत असतील तर ते लगेच थांबून जातात. आणि हा इतका ओरिजिनल तेल मी बनवलाय की हा तेल वापरताच अगदी 4 दिवसातच तुम्हाला ह्या तेलाचा फरक जाणवून येईल. त्यामुळे तुम्हाला जर हे तेल तुमच्यापर्यंत हवं असेल, तुम्हाला तुमच्या घरापर्यंत पोचवून हवं असेल तर काय करायचं आहे, तुम्हाला मी स्क्रीनवर माझा नंबर देते, त्या व्हॉट्सअप नंबरला येऊन तुम्ही हाय करायचा. ह्या प्रोडक्ट विषयी तुम्हाला सर्व माहिती त्याच्यावर मिळून जाईल. अत्यंत कमी दरात हा मी तेल तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे, तर त्यासाठी तुम्ही नक्कीच व्हॉट्सअपला येऊन हाय करा. आजच्या विषयाकडे वळूया. काय करायचं आहे, 5 गुरुवार ज्याने आपल्याला आपल्या मुलांना सुख आणि आपली मुलं खूप प्रगती करतील असे हे 5 गुरुवार आपल्याला उपाय करायचे आहेत. आता आईने मुलांसाठी केले तरीही चालेल आणि मुलांनी स्वतः केले तरीही चालेल. शक्यतो काही उपाय आपल्या स्वतः करायचे असतात, म्हणजे मुलांसाठी असेल मुलांनी स्वतः करावे, आपल्या स्वतःसाठी असेल तर आपण स्वतः करावे. काय करायचं आहे सांगते का, हा व्हिडिओ कुठे स्किप न करता ऐका, व्यवस्थित समजून घ्या. प्रत्येक गुरुवारी म्हणजे ह्या गुरुवारी तुम्हाला हा व्हिडिओ दिसला तर ठीक आहे, नाही तर पुढच्या गुरुवारपासून तुम्ही सुरुवात करा. 5 guruvaar upay करायचा आहे. ही सेवाच आहे, उपाय असं सांगता येणार नाही, सेवा आहे. काय करायचं आहे तर आपल्या दारात जर का गाय येत असेल, आता हा बघा कॉमन उपाय नाही, थोडा वेगळा आहे. गाय जर आपण शहरात राहत असाल तर आपल्या घरापर्यंत गाय पोचेलच असं नाही, परंतु शहरात गाय गोठे असतात, तिथे जाऊन तुम्ही हा उपाय सेवा करायची आहे. तर आपण गायीला प्रत्येक गुरुवारी चपाती किंवा गुळ डाळ काहीतरी घालत असतो, किंवा रोज दारात आली तर रोज काहीतरी घालत असतो. आता मी सुद्धा शहरात राहते, परंतु माझ्या दारात रोज गाय येते, मी रोज सेवा करत असते. काही व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहिलेले असतील. तर गुरुवारी आपल्याला आपण गायीला गूळ आणि डाळ चण्याची हे आपल्याला खायला घालायचं आहे. परंतु कसं खायला घालायचं आहे, असं अचानक आली गाय घातलं असं नाही, तर आपल्याला आपल्या हातावरच्या नशिबाच्या ज्या रेषा आहेत त्या बदलून घ्यायच्या असतील तर हा उपाय आपण स्वतः करायचा आहे. मुलांसाठी करायचा असेल तर मुलांना स्वतः द्या, परंतु गाय अंगावर येत नसेल, मारत नसेल ह्याची काळजी घ्या. काय करायचं आहे सांगताय का? आपल्याला एखाद्या वाटीत डाळ घ्यायची आहे, परंतु वाटीतली डाळ नंतर ते आपल्या हातात घ्यायची. एक छोटासा गुळाचा खडा घ्या आणि डाळ आपल्या हातात ठेवा आणि ही डाळ अशी आपल्या हातानेच त्या गायीच्या तोंडापर्यंत न्या. फटकन गाय खायला येईल आणि ज्या वेळेला गाय ही आपल्या हातातली डाळ खाईल त्यावेळेला ही आपल्या हातावरच्या रेषा सुद्धा ती चाटत असेल, थोडीशी तरी तिची जीभ लागेल. एकदा तिने थोडंसं हाताला टच केलं की आपल्याला माहिती आपल्याला भीती वाटते, मग खाली ठेवली तरीही चालेल, परंतु थोडंसं चाटू द्या. आणि जर का तुम्ही गोशाळेत गेलेला असाल तर तिथे सांगायचं की मला थोडीशी अशी सेवा करायची, ते स्वतः उभे राहतात. तर अशा पद्धतीने अगदी काळजीपूर्वक ही सेवा करायची आहे. ही सेवा करायच्या आधी हळदी कुंकू लावायचं गाईला, गाईच्या हा पायावर पाणी घालायचं शक्य असेल तर, नाहीतर डायरेक्ट सेवा केली तरीही चालेल, कारण गाय आहे, माणसं नाही आहेत, आपल्याला भीती वाटते, कितीही नाही नाही सांगितलं तरी आपल्याला भीती वाटते. अशी सेवा करायची आहे. त्यानंतर आपली इच्छा बोलायची आहे. हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी करत असाल तर मुलांना स्वतःही हा उपाय करायला सांगा, सेवा करायला सांगा. आणि तुम्ही स्वतः करत असाल तर ही सेवा तुम्ही स्वतः केली तरीही चालेल. अशी 5 गुरुवार तुम्हाला सेवा करायची आहे. एखादा गुरुवार मिस होईल, विटाळ असेल, सुतक असेल किंवा कुठे तुम्ही गेलात असाल अर्जंटमध्ये तर एक सेवा राहून जाईल, तर ती पुढे करा, म्हणजे 5 गुरुवार करा तुम्ही. आता पुढची कुठली सेवा आहे सांगताय का? आपल्याला आपल्या महाराजांच्या मठात किंवा केंद्रात किंवा समजा दत्तगुरूंचं मंदिर असेल तिथे गेलात तरीही चालेल. आपल्याला दशम्या माहिती असेल ना, गुळाच्या दशम्या, त्या गुळाच्या दशम्या करायच्या. नसेलच जमत तर गुळपोळी तयार करा. चपाती आपण जशी लाटतो तशी गुळ आणि चपाती, गुळाची चपाती लाटून घ्या, व्यवस्थित खरपूस भाजून घ्या. आणि आपण ज्या मंदिरात जाणार असाल किंवा मठात केंद्रात जाणार असाल तिथे ही गुळाची चपाती किंवा दशम्या तुम्ही करून घेऊन जा आणि तिथे आरतीच्या टायमाला जा. म्हणजे काय होईल, ज्या वेळेला आरती करायला लोक जमलेले असतात त्यावेळेला हा आपण नैवेद्य घेऊन जातो, त्यावेळेला हा नैवेद्य महाराजांना किंवा आपल्या दत्तगुरूंना अर्पण केला जाईल आणि त्यानंतर हा प्रसाद म्हणून सर्व लोकांमध्ये वाटला जाईल. असे हे 5 गुरुवार हा सुद्धा तुम्हाला ही सुद्धा सेवा करायची आहे. आणि बघा, आपल्या नशिबात नसलेल्या सुद्धा गोष्टी आपल्याला मिळतील. गाय ज्या वेळेला आपले हात चाटेल त्यावेळेला आपले भाग्य बदलेल, आपल्या भाग्यात नसलेल्या काही गोष्टी आपल्याला मिळतील. सर्व आपल्याला आपल्या भाग्यात नसलेल्या सगळ्याच गोष्टी मिळतात, परंतु महाराज आपल्यासाठी ज्या योग्य आहेत त्या देणारच आहेत, योग्य वेळेवर देणार आहेत. त्यामुळे असं कधीही नाराज होऊ नका की मला काही नाही मिळत. सर्व काही मिळणार आहे. आपल्याला जे योग्य आहे ते महाराज आपल्यासाठी देणार आहेत. अशा काही गोष्टी असतात ज्या आपल्याला केल्याच पाहिजेत. गाय ही आपली गाय माता आहे, त्यामुळे गायीची सेवा ही झालीच पाहिजे आणि केंद्रात सुद्धा ही सेवा आपल्याला करायची आहे. प्रत्येक गुरुवारी करा, 5 गुरुवार करा, नक्कीच फरक जाणवेल. आजचा छोटासा उपाय किंवा सेवा तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कळवा आणि प्रोडक्ट विषयी मी जे सांगितलंय ते नक्कीच लक्षात ठेवा. मी स्क्रीनवर नंबर देते, त्या नंबरवर हाय करा. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.